गुड मॉर्निंग मित्रांनो, मी पुण्यामध्ये स्टॉपला मेट्रो चालली आहे. आज आहे 7 जानेवारी 2025, I am sorry, 7 February 2025. मी नळस्टॉपला एक 200 वर्षापूर्वीचं चर्च आहे, त्या चर्चच्या आवारात आहे. सेंट क्रिस्पिन होम म्हणून हे चर्च आहे. त्याला 200 वर्ष झाली आहेत. हेरिटेज साईट डिक्लेअर झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी आहे. हे बघा, येईल चर्च आता. हे बघा, हे चर्च आहे आणि हेरिटेज साईट असल्यामुळे त्याची दुरुस्ती चाललेली आहे. गव्हर्नमेंटकडनं दुरुस्ती चाललेली आहे. परत जाताना याचा फ्रंटचा भाग दिसेल तुम्हाला माझ्या बॅक साईडला. तर आजचं शेअर मार्केट हे RBIचे नवे गव्हर्नर आता काय निर्णय देत आहेत त्याच्यावरती अवलंबून राहील. रेट कट ते करत असतील तर आपल्याला नक्की फायदा होईल, म्हणजे सगळ्यांनाच फायदा होईल त्याचा. ज्यांनी लोन घेतलेलं आहे त्यांचे हप्ते कमी होतील. हप्ते जरी कमी होतील, नाही तर तेवढाच हप्ता जर का ठेवला त्यांनी तर त्यांचं हे कमी होईल, EMI भरण्याचे वर्ष कमी होतील. अशा प्रकारे आहे ते. तर ह्या दृष्टिकोनातनं आपल्याला आता वाट बघायची आहे की RBIचे गव्हर्नर काय म्हणतायत. नवे गव्हर्नर आले, कोण? शक्तिकांत दास नाही, कोणास ठाऊक, मी नाव विसरलो नाव. तर बघू आता काय होत आहे, त्याच्यावरती सगळं मार्केट हलणार आहे. जर मार्केट पडलं तर आपल्याला कुठले शेअर्स घ्यायचे हे तुम्हाला आता ठरवलेलं असणार आहे, तुम्ही त्याप्रमाणे घेत राहा. कधीच घेतले नसतील तर 40-50% शेअर्स विकत घ्या. जर तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओच्या 75%ला पोहोचला असाल तर थांबा.
अजून घडामोडी काय काय होत आहेत हे आपल्याला बघायला लागेल आणि त्याच्याप्रमाणे आपण पुढं निर्णय घेणार आहोत. तर त्या दृष्टिकोनातनं थोडंसं थांबावं लागेल आणि आपला निर्णय जो आहे याचा विकत घेण्याचा. आणि चांगला एक अजून हे झालंय, हा नळस्टॉपचा चौक आहे. अजून एक गोष्ट घडली काल रात्रीमध्ये, म्हणजे सोनं हे ऑल टाईम हाय 86,000ला पोचलं आणि ते 86,000ला टच होऊन 86,030 असा भाव झाला आणि परत खाली आलेला आहे. तर आपण जो डिसेंबरमध्ये सोनं खरेदीला सांगितलं होतं 75,000च्या आसपास, त्यावेळेस 75,200 पर्यंत सोनं आलेलं होतं. तर त्यावेळेस जर का घेतलेलं असेल तर तुम्ही आज 15% फायद्यात आहात. केवळ 1.5 महिना सुद्धा झालेला नाहीये, 1.5 महिन्यामध्ये तुम्ही 15%च्या फायद्यात आहात. पण अजूनही सोनं विकायचं नाहीये, विक्रीला आपल्याला येणार आहे वेळ. अजूनही साधारणतः 2-3 हजार ते 5 हजारापर्यंत सोनं वर जाण्याची शक्यता आहे, त्याची आपण वाट बघू. हा इथं डबल ट्रॅक आहे, म्हणजे पहिलं जे पूल दिसतोय तो वाहनांना ये जा करण्याकरता आहे आणि दुसरा पूल मेट्रोचा आहे. असा डबल डेकर पूल केलेला आहे. बा इथनं बस गेली आता, हे बघा, असा हा डबल डेकर पूल आहे. तर सोनं चांदी आता फक्त वाट बघायची आपल्याला. चांदी खाली आली तर आपण वाट बघू, पण चांदी वरच गेलेली आहे, त्यामुळे चांदीच्या बाबतीत आपल्याला काही वाट बघणं शक्य नाही, नुसतंच बघत राहायचंय. FMCG consumption या शेअरवर लक्ष ठेवा. काल कन्झम्पशन वर होते, FMCG परत पडत चाललंय. त्यातलं जर का तुम्ही निवडलेले शेअर्स असतील तर तुम्हाला घेता येतील. काल ITचे काही शेअर्स पडलेले होते, तेही तुम्हाला विकत घेण्याची संधी आहे. तर ह्या संधी सोडू नका, घाबरू तर अजिबात नका, कारण जे पडलंय ते वर जाणारच आहे. फक्त चांगले शेअर निवडा, पेनी स्टॉक अजिबात नको, सर्वसाधारण शेअर तर अजिबात नको. 100 रुपयाच्या आतला कुठलाही शेअर विकत घ्यायला जाऊ नका, कारण 100 रुपयाच्या आत ऑपरेटर्स खेळवत असतात. तर त्या दृष्टिकोनातनं अजिबात त्या स्टॉकला हात लावू नका.
हे मुलांची शाळा आहे, लहान मुलांची शाळा आहे सेंट क्रिस्पिन होमची आणि इकडं त्यांचं हॉस्टेल आहे. आणि पलीकडे दिसतंय ते टेक महिंद्रा आहे आणि कॉम्विवा म्हणून कंपनी आहे. या दोन कंपनीज आहेत. त्यांचा रस्ता मात्र बाहेरनं आहे, कंपाऊंडच्या बाहेरनं रस्ता आहे त्यांना. तर लक्ष ठेवा, RBI गव्हर्नरचा काय, तेव्हा ट्रेन चालली, मेट्रो. RBI गव्हर्नरचं काय आता आपल्याला इशारा मिळतोय दाखवली. RBI गव्हर्नरचं आपल्याला ही दुसरी आली. RBI गव्हर्नरचं आपल्याला काय संकेत मिळत आहे ते बघायचं आहे. जर त्यांनी वाढेवाढ म्हणजे इंटरेस्टमध्ये जर का त्यांनी कमी केलं नाही तर कदाचित शेअर पडण्याची शक्यता येते, म्हणजे आपल्याला शेअर घेण्याची शक्यता येते. पण होप सो ते रेट कमी करतील, इंटरेस्ट रेट कमी करतील. त्याच्यामुळे कंपन्यांच्या वाढीला चालना मिळेल आणि शेवटी फायदा आपलाच होणार आहे. त्याच्यामुळे शेअर्स वाढायला सुरुवात होईल. लक्ष ठेवा, शेअर पडले तर विकत घ्या आणि वाढले तर वाट बघा, अजूनही विकण्याची वेळ नाही. चला, आजचा मार्केटचा या आठवड्याचा शेवटचा दिवस एन्जॉय करा. Bye, good day.